शरद पवारांचा उल्लेख त्यांचे समर्थक जाणता राजा असा करतात. महाराष्ट्राच्या राजकारणातील खडानखडा माहिती त्यांना असते. भूत, भविष्य आणि वर्तमान अशा तिन्ही काळावर त्यांचं लक्ष असतं. वर्तमान वेधून भविष्याची दिशा ठरवणं ही त्यांची खुबी. पवार माणसं ओळखायला चुकत नाहीत, नेते ओळखायला तर नाहीच नाही, हा डायलॉग पवारांबद्दल बोलला जातो. मात्र अशा चाणाक्ष पवारांना चकवा खावा लागलाय. या त्या चकव्याचं नाव आहे प्राध्यापक लक्ष्मण हाके. ओबीसी आरक्षण बचाव लढ्याचा चेहरा अशी लक्ष्मण हाकेंची ओळख आहे. संविधानिक चौकटीत ते आरक्षणाची मांडणी करतायत. जरांगेच्या अगदी विपरीत नेतृत्व आहे. टोकाची भाषा नाही, वैयक्तिक स्तरावरची टीका नाही, दाखवतो बघतोच असा आवेश नाही. यामुळं हाकेंनी अल्पावधीत राज्यात नाव कमावले. हाकेंचं पोटेन्शियल ओळखण्यात पवार कसे चुकले हेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी Sameer More, times of democracy T O D मराठीमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. शरद पवार आणि त्यांचा अदृश्य हात हे समीकरण राज्याला माहिती आहे. राजकारणातला असा एकही मुद्दा नाही जो पवारांच्या स्पर्शापासून दूर राहिला असेल. सध्या मराठा आणि ओबीसी वाद राज्यात सुरू आहे. गेले नऊ दहा महिने जरांगेंनी महाराष्ट्र हादरवून सोडला. आता बारी ओबीसींची आहे. प्राध्यापक लक्ष्मण हाकेंनी नऊ दिवसांचं उपोषण केलं. ओबीसींच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण द्या, कुणबी प्रमाणपत्र रद्द करा अशी त्यांची मागणी आहे. अशात हा वाद तीव्र होताना शरद पवारांचं नाव पुढे आले. जरांगेंच्या उपोषणस्थळी लाठीचार्ज झाला. दुसऱ्या दिवशी पवार तिथं भेटीला पोहोचले. त्याच पवारांनी ओबीसींच्या उपोषणाकडे पाठ फिरवली होती. ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंनी पवारांना धरून एक विधान केले. या विधानाला माढा लोकसभेचा संदर्भ आहे. मात्र सध्याची हाताबाहेर जाणारी परिस्थिती तेव्हा रोखता आली असती. पवारांच्या अदृश्य हातातून ओबीसींचं नेतृत्व निसाटल्याचा हा किस्सा आहे. प्राध्यापक लक्ष्मण हाकेंचा पोर्टफोलिओ आता महाराष्ट्रासमोर आहे. पुण्यातील प्रतिष्ठित फर्ग्युसन कॉलेजमध्ये हाके प्राध्यापक होते. त्यांनी पीएचडी घेतली आहे. राज्य मागासवर्गीय आयोगावर ते सदस्य राहिले. ओबीसी आरक्षणासाठी त्यांनी सदस्यत्वाचा राजीनामा दिला. ओबीसी मंचावरून त्यांनी आक्रमक भाषणं केली. ओबीसी आरक्षण बचावासाठी त्यांनी उपोषण केलंय. मात्र या सगळ्यात एक गोष्ट विसरता कामा नये, हाकेंनी Madha Loksabha निवडणूक देखील लढवली आहे, ती सुद्धा अपक्ष. याच मतदारसंघाची उमेदवारी पवारांकडून मिळण्याची त्यांना आशा होती. पवारांनी हाकेंना झुलवत ठेवलं, तिकीट दिलं नाही असा त्यांनी आरोप केलाय. Madha Loksabha मतदारसंघात हाकेंना फक्त पाच हजार मतं मिळाली आहेत. मराठा संघटनांकडून हाकेंना या गोष्टीवर वारंवार ट्रोल केलं जातं. त्यामुळं माढा लोकसभेत नेमकं काय झालं हा प्रश्न वरचेवर त्यांना विचारला जातोय. हाकेंनी यावर उत्तर देताना पवारांचं नाव घेतले. हाके म्हणालेत, लोकसभेच्या वेळी मी शरद पवार साहेबांकडे गेलो होतो. त्यांनी तिकीट फायनल केलं, पण पुढं काय झालं याचं काहीच माहिती नाही. हे खरं आहे की मला केवळ पाच हजार मतं पडली. बाबासाहेब आंबेडकर यांचा पराभव देखील याच देशात झाला होता. मी तुलना करत नाही, पण उदाहरण देत आहे. माझ्याकडे प्रचाराला पैसे देखील नव्हते, असं लक्ष्मण हाकेंनी स्पष्ट केलं.
शरद पवारांच्या राष्ट्रवादीने दहा जागा यंदा लोकसभेला लढवल्या. यात माढ्याची जागा पवारांना जाईल हे सुरुवातीपासूनच निश्चित होतं. तेव्हा महादेव जानकर चर्चेत होते. त्यांनी महाविकास आघाडीसोबत जाण्याचं मन बनवलं होतं. जानकरांचं मन नंतर भाजपने वळवलं. यात भाजप अपयशी असती तर जानकर माढ्याचे उमेदवार असले असते. दुसरीकडे पवारांनी मोहिते पाटलांची भेट घेतली होती. भाजपने निंबाळकरांना तिकीट दिलं होतं. ते कापून मोहिते पाटलांना मिळेल ही आशा होती. अपेक्षाभंग झाल्यानंतर मग मोहिते पाटील तुतारीला हाती घेऊन मैदानात उतरले. हे दोन तगडे पर्याय पवारांकडे होते, तरी पवारांनी हाकेंना झुलवत ठेवलं. शेवटी तिकीट मोहिते पाटलांना दिलं. मराठा मतांचा मोठा फायदा पवारांना लोकसभेत झाला. हाकेंना तिकीट दिलं असतं तर कदाचित ओबीसी आंदोलनाला इतका मजबूत चेहरा मिळाला नसता. पवारांनी इथं चकवा खाल्ला. आता मराठा विरुद्ध ओबीसी लढा बळावतोय. महाविकास आघाडीने मराठा केंद्रीय राजकारण केलं, आरक्षण लढ्याचे मतात रूपांतर केलं असा समज ओबीसींचा आहे. अशात ओबीसींना आशा महायुतीकडून आहेत. लोकसभेपूर्वी ओबीसींची एकजूट दिसली नव्हती, ती हाकेंनी घडवून आणली आहे. हाकेंना हातून सोडण्याचं मोठं नुकसान पवारांना उचलावं लागेल का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी times of democracy T O D मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.